मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात? I hope सर्वजण ठीकच असाल. तर मम्मी आज धपाटे करतीये, गोड आणि तिखट. तर चला तुम्हाला दाखवते कोणते धपाटे करतीये. मम्मी कोणते धपाटे करतीये हे पहा. मम्मी असे धपाटे करतीये. मम्मी, हे कशाचं पीठ आहे?
धपाट्याचं.
असे धपाटे करते, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. पहा, हे पीठ आहे, त्याचे असे धपाटे करतीये. तर तुम्ही खाल्लेले आहेत का नक्की कमेंट करून सांगा. मला तर फर्स्ट टाईम आज खायचे आहेत, खूप छान असतात. आणि इथं गोड धपाट्याचं पण चालू आहे, तर तुम्हाला धपाटे दाखवते. असे टोपल्यामध्ये धपाटे ठेवलेले आहेत मम्मीनं. तर आज मम्मीला घाई आहे थोडीशी, म्हणून मम्मी पटपट करते. तिचे धपाटे काका खातेत, तर चला आपण त्यांना विचारूया. काका, कसे झाले धपाटे?
हो. छान झाले बाळा, मस्त आहे.
तर खाऊन तर बघा.
बघतो ना. अरे वा, छान.
हा गोड धपाटा आहे. सांगा.
हा गोड आहे, छान.
बघा, मस्त झाले. तर आपण पण ट्राय करूया नंतर.
बरं बरं.
तिखट कसं झालंय?
तिखट पण छान, चटणी वगैरे छान झाली बाळा, एकदम मस्त. तुझ्या मम्मीच्या हातचा स्वयंपाक छान.
मस्त होत.
हो.
सुगरण आहे मम्मी. चटणी?
चटणी पण ठीक आहे, मस्त आहे.
तर तुम्ही पण नक्की या आमचा धपाटा खायला.
बरं बरं.
नंतर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. अशाच एक भन्नाट व्लॉगमध्ये तुम्हाला पुन्हा काहीतरी नवीन दाखवल. तर आपण इथेच व्हिडिओला एंड करूया. तोपर्यंत बाय बाय.